Sahyadricha Rakhandar news and entertainment. काँग्रेसच्या खोटारडेपणाला जनता उत्तर देईल, नामदार सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला ठाम विश्वास. काँग्रेसने फेक नरेटिव्ह सेट करून मते मागितली, खोटा प्रचार केला. भाजपचा कार्यकर्ता तर हा खोटेपणा हाणून पाडेलच, शिवाय जनताच काँग्रेसला योग्य वेळी उत्तर देईल, असा विश्वास राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केलाय. ब्रह्मपुरीचे माजी आमदार अतुल देशकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यकर्ता महावेळा महामेळाव्यात नामदार मुनगंटीवार बोलत होते. यावेळी माजी खासदार अशोक नेते, उत्सवमूर्ती अतुल देशकर, माजी आमदार सुधीर पारवे, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा वंदना शेंडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा संध्या गुरनुले, प्राध्यापक गोपीचंद गणवीर, काशीनाथ थेरकर, प्राध्यापक कादर शेख, प्रकाश वाघमारे, अरुण शेंडे, बाळूभाऊ नंदुरकर, राजू बोरकर, अविनाश पाल, कृष्णा सहारे, संतोष तगडपल्लीवार, नागराज गेडाम, संजय गजपुरे, तनय देशकर, नीलम सुरमवार, साकेत भानारकर, रामलाल दोनाडकर, प्राध्यापक सुयोग बाळबुधे, मनोज भूपाल, मनोज वठे, रश्मी पेशने आदींची प्रमुख उपस्थिती होती. नामदार मुनगंटीवार म्हणाले, लोकांची दिशाभूल करीत काँग्रेसने लोकसभेत जागा जिंकल्या. स्पर्धेत कासव एकदा जिंकू शकतो, परंतु शंभर स्पर्धांमध्ये शक्य नाही. काँग्रेसला अहंकाराची बाधा झाली आहे. एवढा अहंकार काँग्रेसच्या नेत्यांमध्ये आला आहे की तेच अधिकाऱ्यांना फोन करून सांगतात, मीच पुढचा मुख्यमंत्री आहे. आम्ही हिशेब लावला तर आतापर्यंत अकरा ई मुख्यमंत्री अर्थात इच्छुक मुख्यमंत्री महाविकास आघाडीत झाले आहेत. काही तर ई मंत्री झाले आहेत. घाईघाईत व्हिजिटिंग कार्ड, लेटर हेड छापले नाहीत म्हणजे नसीब.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.